दिव्यांगांच्या विविध मागण्यांसाठी उद्या अंबड चौफुली इथं सकल दिव्यांग सामाजिक संघटनेच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन. दिव्यांगांच्या विविध मागण्यांसाठी उद्या दिनांक 28 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजता अंबड चौफुली इथं सकल दिव्यांग सामाजिक संघटनेच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे, अशी माहिती सकल दिव्यांग सामाजिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. यामध्ये आंध्र प्रदेशमध्ये 6000 दिव्यांगांना मानधन सुरू आहे, त्या धर्तीवर महाराष्ट्रात सुरू करा. जालना शहरातील मधुबन कॉलनी किंवा मस्तगड इथं दिव्यांगांचं पुनर्वसन केंद्र सुरू करा, अशा विविध मागण्यांसाठी अंबड चौफुली इथं रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. आज दिनांक 27 एप्रिल रोजी दुपारी 1 वाजता सकल दिव्यांग सामाजिक संघटनेची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. यावेळी सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शंकर शिरगुळे, जिल्हाध्यक्ष राहुल मुळे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे दिवंगत सेल जिल्हाध्यक्ष सतीश फतपुरे, विठ्ठल चव्हाण, सुनंदा भास्करे, लक्ष्मी भुतडा, जगदीश सातपुते, सतीश वाघ, शेख शेफिंग, शेख मिया, नागेश अबिलवादे, सुरेश बोर्डे आदींची उपस्थिती होती.
दिव्यांगाच्या विविध मागण्यांसाठी उद्या अंबड चौफुली इथे रस्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. तरी सर्व दिव्यांगांनी आपण अंबड चौफुली ते सकाळी 10 वाजता उपस्थित राहावे. दिव्यांगाच्या विविध मागण्या, तसं आंध्र प्रदेशमध्ये 6000 रुपये आहे, त्या त्या धर्तीवरती महाराष्ट्रात देखील 6000 रुपये केले पाहिजे. मधुबन कॉलनी किंवा डबल जी आपलं मस्तगड या भागामध्ये दिव्यांगाच्या पुनर्वसन केंद्र हे महानगरपालिकेनं स्थापन केलं पाहिजे. तसं आमदार फंडातून साही आमदारांनी आपल्या फंडातून दिव्यांगांना खर्च केला पाहिजे, 5% निधी खर्च केला पाहिजे. त्या अनुषंगाने तसं महानगरपालिका आणि जिल्हा परिषद आणि जिल्हाधिकारी कार्यालयातील अशा विविध दिव्यांगाच्या योजना असतील, ह्या प्रशासनाने ह्या दिव्यांगासाठी खर्च केला पाहिजे. अशा विविध मागण्यांसाठी उद्या अंबड चौफुली ते दिव्यांगांसाठी रस्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. तरी जालना शहरातील 2000 दिव्यांग आहे आणि 2000 दिव्यांगांनी या ठिकाणी उपस्थित राहिले पाहिजे. जो दिव्यांग या ठिकाणी अंबड चौफुलीत उपस्थित राहील त्या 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 दिव्यांगांसाठी योजना लागू होतील आणि जे जे जे- जे दिव्यांग या ठिकाणी उपस्थित राहणार नाही, उद्या उद्या ज्या दिव्यांगांनी उद्या यायचं आणि म्हणायचं नाही की आम्हाला काही भेटलं नाही, त्या आपण भविष्य आणि आपण साक्षीदार यासाठी सर्व दिव्यांगांनी या ठिकाणी उद्या अंबड चौफुलीत उपस्थित राहिलं पाहिजे. राहुल मुळे, जालना.
या 28/4/2025 रोजी वार सोमवार 11 वाजता अंबड चौफुली इथे दिव्यांगाच्या ज्या प्रलंबित मागण्या आहे त्या मागण्यासाठी सकल दिव्यांग सामाजिक संघटनेच्या वतीनं जो भव्य दिव्य रस्ता रोको आंदोलन करण्यात आला आणि ह्या आंदोलनामध्ये प्रामुख्यानं मागणी अशी की आंध्र प्रदेशाच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्याने 6000 रुपये मानधन दिलं पाहिजे. जे सुशिक्षित बेरोजगार दिव्यांग बांधव आहे, त्यांना 200 स्क्वेअर फीट जागा व्यवसाय उभारण्यासाठी दिली पाहिजे. ह्या इत्यादी मागण्या घेऊन उद्या आंदोलन होणार आहे. आणि आपल्या माध्यमातून असं सांगतो की उद्या सर्व दिव्यांग बांधवांनी घोषणा देत आहोत, कुठल्याही आपल्या आंदोलनाला गालबोट नाही लागलं पाहिजे, लोकशाहीला जपलं पाहिजे. आपल्या घोषणामुळे कोणाच्या तरी भावना दुखत्या, अशा घोषणा न करता आपल्या घोषणाचे जे ब्रीद वाक्य राहते की मागण्या आमच्या हक्काच्या, नाही कोणाच्या बापाच्या, कोण म्हणतंय देत नाही, भारत माता की जय, वंदे मातरम, हे इत्यादी घोषणा आपण केल्या पाहिजे. आणि रस्ता आपण अडवत असताना एखादी एम्ब्युलन्स, एखादी छोट्या मुलांची शाळेची रिक्षा जात असताना, कोणाची मयत जनाजा जात असताना आपण प्रामुख्याने एक स्वयंसहाय्यकाची भूमिका म्हणून त्यांना एक रस्ता देण्याचं काम आपण केलं पाहिजे. आणि हे आंदोलन करत असतानाही कुठेही गालबोट लागलं नाही पाहिजे, लोकशाहीला धरून हे आंदोलन झालं पाहिजे. आपल्या माध्यमातून परत एकदा जिल्ह्यातील तमाम दिव्यांग बांधवांना असं आवाहन करतो की उद्या जास्तीत जास्त संख्येनं या आंदोलनामध्ये सहभागी व्हा असं आवाहन करतो. माझं नाव शंकर शिरगुळे, सकल दिव्यांग सामाजिक संघटना संस्थापक अध्यक्ष.
उद्या दिनांक 28/4/2025 दिव्यांगांच्या विविध मागण्यासाठी, दिव्यांगाचा घरकुलचा विषय असो, दिव्यांगाचा संजय गांधी निराधारचा विषय असो, दिव्यांगाचा सिव्हिल सर्जनचा विषय असो, दिव्यांगाचा महानगरपालिकेचा विषय असो, दिव्यांगाच्या जसे की मुळे साहेबांनी सांगितलं, शिरगुळे साहेबांनी सांगितलं, ज्या काही दिव्यांगाच्या मागण्या आहेत त्या मागण्यासाठी आम्ही उद्या अंबड चौफुलीवर आंदोलन करणार आहे सकल दिव्यांग संघटनेतर्फे. तर दिव्यांग बांधवांना असे आवाहन आहे की जास्तीत जास्त लोकसंख्येने या आंदोलनास उपस्थित राहावे व तसेच आम्हाला PSI साहेबांनी वेळ दिलेला आहे, तर कोणीही दिव्यांगांनी जे काही उद्याचं जे आंदोलन आहे ते शिस्तीने करायला पाहिजे अशी माझी त्यांना विनंती आहे. व तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष यांच्या नेतृत्वामध्ये, आमचे प्रदेशाध्यक्ष नीताताई ढवाण यांच्या नेतृत्वामध्ये व राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वामध्ये जर उद्याच्या आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आम्ही राष्ट्रवादीकडून व सकल दिव्यांग संघटनेकडून येणारा जो आंदोलन राहील ते सरळ मंत्रालयामध्ये करू. सतीश फतपुरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, दिव्यांग सेल, जालना.
जय महाराष्ट्र. उद्या दिनांक काय तारीख आहे? 28/4/2025 या तारखेला आम्ही दिव्यांगाच्या अनेक मागण्या मान्य करण्याच्यासाठी आम्ही भव्य रस्ता रोको आंदोलन करत आहोत. तरी मी सर्व दिव्यांग बंधू आणि भगिनींना आवाहन करू इच्छिते की सर्व दिव्यांग आणि बंधू भगिनींनी जास्तीत जास्त संख्येमध्ये अंबड चौफुली येथे 9, 9:30च्या ते 10च्या दरम्यान उपस्थित राहण्याची कृपा करावी आणि आम्हाला सहकार्य करावे, जेणेकरून सगळ्यांना याचा लाभ मिळेल. आणि जोपर्यंत दिव्यांगाच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत दिव्यांग माझे सगळे बंधू आणि भगिनी आम्ही शांत बसणार नाहीत, असे आवाहन करते मी परत. आणि दिव्यांगांना उपस्थित राहण्यासाठी विनंती पण करते आणि आवाहनही करते. लक्ष्मी भुतडा, शिवसेना जिल्हा प्रमुख.